खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नागपूरकर भोसल्यांचा इतिहास हा अतिशय समृद्ध इतिहास आहे आणि छत्रपती शिवरायांनी ज्या प्रकारे स्वराज्याची रचना केली, त्या स्वराज्याला समृद्ध करणारे त्यानंतर अनेक राजे या महाराष्ट्रामध्ये झाले की ज्यांनी केवळ महाराष्ट्राचा विचार केला नाही, केवळ छोट्या साम्राज्याचा विचार केला नाही, तर पूर्ण अखंड हिंदुस्थानात हे मराठी साम्राज्य त्या ठिकाणी Hindavi Swarajya पोचवलं. आणि मग अटक टू कटक हा जो विषय या ठिकाणी आला, तसं अटकेपार तिकडे अफगाणिस्तानपर्यंत गेलं, इकडे खाली तंजावरपर्यंत गेलं, इकडे कटक आणि बंगालपर्यंत पूर्वेकडे गेलं, पश्चिमेत तर राज्य होतंच. त्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण मध्य असा भारताचा कोणताच हिस्सा राहिला नाही की ज्याच्यामध्ये Hindavi Swarajya स्थापन झालं नाही. मराठ्यांनी हे साम्राज्य अखिल भारतीय साम्राज्य करून दाखवलं आणि भारताच्या इतिहासामध्ये खूप वर्षानंतर किंवा खूप शतकांनंतर हे पहिलं साम्राज्य आहे की ज्या साम्राज्याने संपूर्ण भारतावर त्या ठिकाणी एक छत्री अंमल हा उभा केला.